गारबर्डी सुकी धरणाच्या जलाशयाशेजारी लागून असलेले सातपुड्याच्या कुशीतील निसर्गरम्य परिसर, चार पाड्यात सामावलेलं गावठाण. विद्यमान आमदार Shirishdada Chaudhari यांनी पाड्यावरील लहान मुलांच्या शिक्षणाकरता अंगणवाडी बांधकामाकामी रुपये साडेबारा लक्ष, तर गावाअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण रुपये नऊ लक्ष आणि पाल रोड ते गोपाळ बारेला ते शाळेच्या गेटपर्यंत रस्त्याला पेव्हर ब्लॉक रुपये पाच लक्ष मंजूर करून गावाच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली आहे.
हे कामं जे आहे आमचे जे शिरीष दादा, आम्ही नेवी वेळेवेळे आम्ही नियोजन देऊन आम्ही कामाचं मागणी केल्यानंतर हे कामं आमदार निधीमधून शिरीष दादा हे कामं आमच्या गावात करून दिलेले आहे. काय शाळेची अडचण आहे ते पण रिपेरी असलं ते पण करून दिलेलं आहे. शिक्षण बरोबर आहे, ते वेळेवेळे येतात, शाळेत येतात. धनांजी भाऊ वेळेवेळ ह्या गावांना पूर्ण आमचं निमड्या Garkheda गावात भेट वेळी वेळी देतं. काय अडचण असलं सांगा, आम्ही तुमचं प्रश्न सोडवून देऊ. सुकी डॅम इथे आता अंगणवाडी बांध बांधली गेलेली आहे, तिथे पोरं ते लहान पोरं चांगलेच वळण लागलेले आहे. धनांजी भाऊ वेळेवेळेवर आमचं या कामाचं काळजी घेऊन की मुलांचं शिक्षण खराब नाही आहे म्हणून वेळीवेळी गावांना भेट देत जायचं आणि मार्गदर्शन करत राहायचं.